लातूर लोकसभेची जे काही जागा वाटप आहे ते निश्चित झालेले आहे. भाजपाचे व काँग्रेसचे दोन्ही पक्षाकडून आता जागा निश्चित झालेल्या आहेत. लातूर लोकसभेचे काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तरी आज आपल्यासोबत आहे की त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया की आपण आपल्यावर जो पक्षांनी जो विश्वास टाकला त्याची नेमकी तुमची प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम मी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी, महाराष्ट्र राज्याचं सगळी टीम आणि सेंट्रल AICC कमिटीचा आभार मानतो की त्यांनी माझ्या उमेदवारीवर विश्वास टाकला. सर्वप्रथम या मतदारसंघातून माझ्या नावाच्या चर्चा चालू होत्या, पण अशातच म्हणजे कन्फर्मेशन आलं कालच आणि आम्ही आता पूर्ण ताकदीनं त्या लढ्याला तयार आहोत, समोरे जात आहोत.
नेमकं जे तुमचे जे काही आता निवडणूक लढवण्याची तर नेमकं तुमच्याकडे काय आव्हान आहे, नेमकं तुमच्या कोणत्या गोष्टी घेऊन तुम्ही मतदारापर्यंत आहे?
सगळ्यात मोठे प्रश्न लातूर जिल्ह्यासाठीचे जे आहेत ते आहेत कृषी रिलेटेड. शेतकरी प्रचंड प्रमाणात परेशान आहे, ग्रामीण भागातील जनता त्यामुळे त्रस्त आहे. दुसरा प्रश्न आहे बेरोजगारीचा. युवक आज हाताला काम नसल्यामुळे परेशान आहे. त्यांच्यासाठी आपणाला योग्य पद्धतीनं कसं काम डेव्हलप करता येईल, ह्या परिसरामध्ये उद्योगधंदे व्यवसाय कसे वाढवता येतील त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. लातूर प्रॉपर शहरामध्ये पाणी प्रश्न गंभीर होत चालला आहे. यावर्षीच्या वर्षांग्रस्त परिस्थितीमध्ये परत एकदा लातूरकरांना रेल्वेची आठवण येते का काय अशी परिस्थिती यावर्षी आहे आणि ह्या परिस्थितीवर परमनंट मात करण्यासाठी काही सोल्युशन आपल्याला करता येईल का, ह्या गोष्टीचा सुद्धा पाठपुरावा करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. लातूर शहर आणि लातूर जिल्हा हा शिक्षणाचा हब म्हणून ओळखला जातो आणि शिक्षणाचा हब म्हणून ओळखला जात असताना विद्यार्थ्याचे बरेच प्रश्न आज ऐरणीवर आहेत, ते कसे सोडवता येतील आणि शिक्षणाच्या माध्यमातून वेगवेगळे कोर्सेस, वेगवेगळ्या सुविधा विद्यार्थ्यांना कसे देता येतील त्या दृष्टीनं आपल्याला काम करायचं आहे. गोरगरीब, मध्यमवर्गीय, महागाईशी रिलेटेड प्रश्न, ह्या प्रश्नावर सुद्धा काही काम होणं महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं मी प्रामाणिक प्रयत्न करेन अशी मी ग्वाही देतो.
तुमच्याकडे नेमकं काय आहे, नेमकं तुम्ही काय करू शकता असं पक्षाने तुम्हाला वाटलं?
पक्ष उमेदवारी देत असताना काही गोष्टी महत्त्वाच्या जे पाहत असतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची त्या व्यक्तीची असलेली सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ, दुसरा त्यांचा असलेला रोजचा जनसंपर्क आणि प्रतिमा, ही चार म्हणजे सगळ्या सर्वसामान्य लोकांमध्ये जी चांगली प्रतिमा असणं आवश्यक आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. आजच्या राजकीय वाटचालीमध्ये पैशाला खूप महत्त्व आहे, पण पक्षांनी पैशाचा विचार न करता माझ्यावर ही जबाबदारी दिली आणि माझ्याकडे पैसे नसतानासुद्धा पक्षाने विश्वास टाकून जबाबदारीने प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करण्याची ग्वाही दिली आणि तेच माझ्या विजयासाठी एक महत्त्वाचं कारण ठरणार आहे. दुसरं, माझ्या पक्षाबरोबर जे महाविकास आघाडीचे जे इतर पक्ष आहेत, त्याच्यामध्ये मग राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट साहेबांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा शिवसेनेचा गट असेल, ह्या पक्षाचे कार्यकर्तेसुद्धा तन मन धनाने मन लावून काम करायला तयार आहेत आणि त्यांचं प्रचंड मोठं पाठबळ काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या मागं आणि काँग्रेसचा उमेदवार म्हणून माझ्या मागं हे लागणार आहे. आणि सर्व ग्रामीण जनता जी माझ्यावर विशेष प्रेम करेल त्याचा रिझल्ट नक्कीच आपल्या उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर, इलेक्शन झाल्यानंतर मतदानाच्या रूपात मला आशीर्वाद देऊन जनतेला दिसेल असं मला वाटतं.
तर सध्या पाहिलं तर सध्याचे डॉक्टर म्हणजे सध्याचे खासदार शृंगारे यांना प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही उमेदवार आहे, तगडे उमेदवार आहेत. तर त्यावेळेस तुम्ही हे आव्हान कशा पद्धतीने पेलाल?
मी प्रामाणिकपणे काम करत आलेलो आहे 26 वर्षापासून लातूर जिल्ह्यामध्ये. लातूर परिसरामधला प्रत्येक गावातला सर्वसामान्य माणूस एकदा तरी माझ्यापर्यंत येऊन गेलेला आहे बऱ्याचदा. आणि माझ्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल माझा असलेला अप्रोच, माझी असलेली तळमळ, माझी गोरगरिबाशी शेतकऱ्याशी जुळलेली नाळ हीच माझ्या विजयाची, हीच माझी विजयश्री खेचून आणेल असं मला गॅरंटी.
निश्चितच आता आपल्याला पाहायचं आहे की लातूरची लोकसभा हे कोण जिंकणार आहे. कॅमेरामॅन मल्हारी शिंदेसह राजकुमार काळे, बाळकडू टीव्ही मराठी, राणी अंकुलगा, लातूर.